आजचा दुसरा दिवस आहे, आपण पुण्यामध्ये आहेत आणि सर्वांना शुभ सकाळ. आणि आपण आता चालल्यात, आजचा दुसरा दिवस चालू झाला. आपण रूम वगैरे सोडला आहे आणि आपण निघालो लगेच. मी तिकडे शूट केलं होतं पण मोबाईल बंद झाला, त्यामुळे काय रेकॉर्डिंग राहिलं नाही त्याच्यामध्ये. मी चेक केलं, त्यासाठी मी थोडी परत चालू केला आहे. आणि आता बघू, आपल्याला शाळेचं थोडं काम आहे, तर माझ्या मते तरी एक माणूस होऊन जाईल, भाऊ जाणार आहे. आणि आपण आता मग थोडंफार फिरू, कारण की जास्त त्यांची गरज मिळत नाही आणि नुसतं थांबण्यापेक्षा काय कुठेतरी फिरू आता आल्या तर. तर थोडं आपण फिरणार आहेत. भाऊ जाणार आहेत शाळेचं काम करण्यासाठी आणि तो तीन वाजता सुटेल, तर आपण तीन वाजता घेणार आहेत. आणि त्याच्या अगोदर आपण बघू आता काय काय आपण बघायला भेटते, बघूया आणि तुम्हाला पण दाखवतो. आणि कालच्यासारखंच वातावरण आज पण आहे बघा, काल जसं वातावरण तसंच वातावरण आज पण आहे. आणि या बाजूला प्ले ग्राउंड आहे, काहीतरी स्टेडियम आहे वाटते. तेव्हा इकडे लाईट्स दिसतात. आणि आपण हे चालल्यात आता गाडीमध्येच आहेत. आपला रूट बघा मॅपमध्ये दिसतो आपण कुठे जायचं आहे ते. अजून आपल्याला काहीतरी चार पाच किलोमीटर अजून बाकी आहे, तेवढं झालं का आपण पोहोचू तिकडे. आणि आपण आता लवकरच निघाला तर अजून आठ आठ वाजले असतील आता जेमतेम, ते पण नाही, पावणे आठ पावणे नऊ. बघा रस्त्यावर पाणी आणि पाऊसच चालू आहे कालपासून. आणि जसं वातावरण जसं आम्ही आलो होतो त्याचप्रमाणे वातावरण आहे. वातावरण काहीच बदल मिळत नाही. जसं ग घरून निघाल्यावर वातावरण होतं तसं आता वातावरण तसंच आहे. हे बघा आपण पुणे सिटीमध्ये आता एंटर केलेलं आहे पूर्णपणे. आतमध्ये आपण आले आहेत. आणि बघा ही बिल्डिंग, घर आणि रोड, सिग्नल हे तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतील. बँक पण आहे, कोणाला खातं खोलायचं या इकडे. मग इकडे झाडं, पानं, फुलं, ट्रॅफिक, लोक, पोस्टर, ओमनी पण बघायला भेटेल तुम्हाला इकडे. ओमनी is the omni. सिटीच्या आतमध्ये बघा काय खतरनाक. पहिल्या सिग्नलवर कोण जास्त थांबत नव्हतं, डायरेक्ट सिग्नल सगळ्यांनी तोडले एक प्रकारे. आम्ही थांबलेलो तिकडे. त्यानंतर हे बघा सिटी एरियामध्ये आल्यानंतर काय असं बघायला भेटते. हे बघा मस्तपैकी जागा, थोडं इकडे तिकडे काय काय आहे, स्टेशन आहे, प्लस हे बघा टावर पण असे बघायला भेटतात. आणि रोड असा, ही लालपरी, पण ही लालपरी ओरिजिनल नाही, डुप्लिकेटवाली. आणि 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 का बोलतो ते का मला समजत नाही, पण बघा आता काय. आणि हा बघा आतमध्ये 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 वारी पंढरीची.
बस स्टॉप, झाडं, फुलं, पिंपल, वड वड आहे काय माहिती, पिंपल आहे हे माहिती आहे मला. हे नारळ इथे, हेवी ड्रायव्हर इथे, होंडाचे शोरूम आहे इथे. I love Pune T V S, इकडे टी व्हीचे शोरूम आहे. आणि हा लोकल बांबूवाला. आणि इकडे बिल्डिंगचं काम चालू आहे थोडं. आणि ट्रॅफिक सिग्नल.
मी तुम्हाला फोन करतो.
नाही आवडलं तर ते रिक्षा कर, नाही दगडूशेठच्या इकडे.
<laughs> आता आपण चालल्यात पुण्यामध्ये श्री दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचं मंदिर आहे तिकडे. तिकडे आपण दर्शन घ्यायला चालल्यात. आणि भाऊला आता आपण सोडलेलं आहे ते, कारण की ते आता गेल्यात, ते डायरेक्ट आपल्याला तीन साडेतीन चार वाजता भेटतील आता. आता आपल्याला खूप टाईम आहे, त्यासाठी आपण जरा आता फिरून घेतोय. म्हणजे आता गणपती बाप्पाचे मंदिर दर्शन घेऊन आपण निघू आणि बघूयात कुठे जायला भेटते ते. तुम्हाला थोडेफार मी आता व्हिडिओ काढून दाखवतो काय ते कसं आहे ते. व्हिडिओ काढायला भेटत का नाही ते तर माहीत नाही एवढं आपल्याला इकडचं काही, तर बघूयात.
फुलांचं मार्केट आहे,
आणि हे मार्केट आहे बघा इथे,
फुलांचं मार्केट आहे.
फुलांचं मार्केट मंदिराजवळच आहे. हे बघा, जर तुम्हाला पाहिजे तशी फुलं, हार काय असेल ते, इथे तुलसी वगैरे आहे, दुर्वा वगैरे आहे, बेल आहे. हे मार्केटचं इथे
लावल्या लोकांनी मध्ये सर्वांकडे.
पण ते आसपासच आहेत ना, आपल्याला तिकडे जायचं आहे.
आणि आपण पुण्यात फिरताना हात पाहताना इकडे एक मार हे मार्केट आहे. हे बघा. आणि वातावरण जे आहे ते आहे पावसाचं. अपडेट पावसाचा हाच आहे की पाऊस कधी पण येऊ शकतो, दुसरं काय नाही. आणि हे मार्केट तुमचं परफेक्ट चालणं झालं बिलत, कारण की आपण जरा लवकर चालत. मुंबई मेट्रो, मुंबई मेट्रो आहे त्या बाजूला.
ऑफिस आहे.
<laughs>
पार्किंग मित्र चढला का कामावर परत? राख्या चढला का परत कामावर? तो पण ते ट्राय करते ना, तो पण त्याचा ट्राय करते ना परत.
इकडे मेट्रो, मेट्रो तो मेट्रो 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 मेट्रो
हा काय बोलतो?
हे मेट्रो इथे आहे. मेट्रोचा मॅप तुम्हाला इकडे हा बघा बघायला भेटेल. हा मेट्रोचा मॅप आहे. हे बघा क्रेन.
इकडे आम्ही पार्किंगसाठी आले, पण आता आता पार्किंग चालू झाली, पण आम्ही पुढे पार्किंग केली. आणि तुम्हाला फुलाचं मार्केट दाखवतो परत. आपण त्याला मंदिरात मंदिरात जाऊ आणि दर्शन घेऊ बाप्पांचं आणि निघू. मग कदाचित जवळच शनिवारवाडा आहे, तर मग तिकडे पण जाऊया. त्यानंतर थोडीफार काय नाश्ता वगैरे करून निघू आपण, मग दुसरीकडे जाऊया. कारण की आता आपल्याकडे वेळ आहे, कारण की तिकडे भाऊ एकटाच गेला आणि काय असेल त्यांचं तीन वाजेपर्यंत आहे. तीन वाजेपर्यंत करून मग तो भेटेल आपल्याला. मग आपण तिकडे जाऊ अजून पुढे कुठेतरी. आता आल्यात तर थोडं फिरूया थोडंफार. हे बघा मार्केट इथे मागे, हे फुलांचं मार्केट आहे जे तुम्हाला मी थोडंफार दाखवलं गाडीतून ते वाला आहे. हे बघा हे फुलांचं मार्केट. हे बघा आता आपण पोचल्यात मंदिराच्या जवळ आणि हे पुणे. इथे आपण आले, दर्शन घेणे आणि जाणे. बस आपण पोचल्यात मंदिराजवळ. हे बघा वरती भगवा, हे मंदिर. थोडी इथून लाईन जाते मंदिरासाठी. हे बघा हे मंदिर आणि हा आजूबाजूचा एरिया. हे बघा मंदिर. इकडे आपल्याला भेटेल फोटो काढण्यासाठी. हे बघा आतमध्ये आणि हा आजूबाजूचा परिसर. हे बघा मंदिर सुंदर मस्तपैकी आहे. आतमध्ये पण खूप छान आहे आणि एकदम असं काय घाई गडबडीचा विषय नाही, व्यवस्थित एकदम आरामात दर्शन वगैरे सगळं भेटते.
आणि हा इथे या साईडला शनिवार वाडा आहे, ह्या बाजूला पुढे समोर ह्या इथे स्ट्रेट ह्या रोडलाच होते काहीतरी आहे. आणि हे बघा, आमची माणसं इकडे आहेत, भाऊ आमच्यामध्ये कमी आहेत कारण की ते गेल्यात शाळेच्या कामासाठी. त्यांचं अजून किती वाजला, थांबा एक मिनिट. हो, आता त्यांचं चालू झालंच ना, ते त्यांना तीन वाजतील आता येण्यासाठी आमच्यासोबत. हे बघा, आम्ही इथून इकडे आहे, इकडे इकडे आहेत, फोटो वगैरे काढतात. आणि हा मंदिर मागच्या तुम्हाला मी ते मंदिर दाखवलं, ते हे मागच्या साईडला आहे. इकडे थोडीफार दुकानं आहेत त्या बाजूला, त्या मागे. आणि हे गाडी असेल आजूबाजूला. आणि आमचा आजचा नाश्ता.
नहीं तो मैं आने वाला था आपके इधर, लेकिन मेरे को इधर आने का था ना, तो मैं जल्दी जल्दी में तैयारी करने के लिए घर पे आ गया मच्छी को लेके.
हम्म. आपल्याला काय दिसते का बघू. टॅन टॅन. हम्म, हे बघा, हम्म, दिसतंय कसं ना आहे कसं. तर मी नाश्ता करतो आणि निघतो.
अंकल आए क्या नहीं?
आणि चटण्या आणि आयफोन. हम्म.